मालपिरंजी शेतशिवारात अस्वलाचा हल्ला, दोन शेतकरी जखमी. मालपिरंजी शेतशिवारामध्ये गुरे चारण्यासाठी गेलेल्या दोन शेतकऱ्यांवर अस्वलानं अचानक हल्ला करून त्यांना जखमी केलं. ही घटना दिनांक तीस दुपारच्या सुमारास घडली. जखमींमध्ये रोशन कोडापे वय वर्ष बेचाळीस आणि मनोहर तोरपकवार वय वर्ष पंच्याहत्तर यांचा समावेश असून दोघेही मालपिरंजी येथील रहिवासी आहेत. नेहमीप्रमाणे गुरेढोरे चारत असताना झुडपातून अचानक उभा राहून अस्वलानं रोशन कोडापे यांच्यावर झडप घातली आणि गंभीर जखमी केलं. त्यांच्या मदतीसाठी धावून गेलेल्या मनोहर तोरपकवार यांच्यावर देखील अस्वलानं हल्ला केला. त्यांच्या आरडाओरडीनंतर अस्वल जंगलाच्या दिशेनं पळून गेलं. गावकऱ्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत दोनही जखमींना सावली ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं. रोशन कोडापे गंभीर असल्यानं त्यांना गडचिरोली सामान्य रुग्णालयामध्ये हलविण्यात आलं. वनपरिक्षेत्र अधिकारी विनोद धुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक राजू मुरकुटे यांनी तातडीनं प्रत्येकी पाच हजार रुपयांची मदत जखमींना दिली. घटनेनंतर परिसरात अस्वलाच्या दहशतीचं वातावरण असून गावकऱ्यांनी बंदोबस्त करण्याची मागणी केली.